प्रिय मित्रांनो, आज राखेचा बुधवार आणि आजच्या दिवशी आपल्याला आठवण करून देण्यात येत आहे की नोहाच्या योनाच्या काळामध्ये ज्या वेळेला निनवेच्या लोकांनी गोंदाट नेसून राखेत बसले आणि प्रायश्चित्त करून पश्चाताप केला आणि स्वतःचं परिवर्तन करून घेतलं, त्याप्रमाणे आपण देखील आपण आपल्या पापाबद्दल पश्चाताप करून आपल्या जीवनाचं परिवर्तन करून घ्यावं. हा परिवर्तनाचा काळ आहे आणि म्हणून आपल्याला पहिल्या वाचनामध्ये सांगितलेलं आहे की केवळ आपले कपडे नको तर आपली हृदय फाडा आणि माणसाच्या जीवनाचं संपूर्ण परिवर्तन झालं पाहिजे. केवळ प्रायश्चित्त नको तर पूर्ण परिवर्तन, आणि ह्यावरती फार भर दिला गेलेला आहे. आणि त्यामुळे आजच्या वाचनामध्ये जेव्हा आपल्याला सांगण्यात येतं की दानधर्म करा, तर तो दानधर्म केवळ लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर मला मनापासून गोरगरीब दीन दुबळ्यांची जी कळकळ आहे, तळमळ आहे, त्यासाठी मी करतो. त्याप्रमाणे मी जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती पूर्णपणे आपण प्रार्थना करावी अशासाठी की आपलं मन हृदय देवाकडे लागलं पाहिजे. केवळ त्या प्रार्थनेमध्ये आपण स्वतःला पाहू नये. ह्या अनुषंगाने ही प्रार्थना आपण करावी. त्याप्रमाणे आपण जेव्हा उपवास करतो ते देखील उपवास केवळ लोकांना दाखवण्यासाठी, आपलं तोंड लांब करण्यासाठी नाही, तर खरोखर तोंड धुवून फ्रेश आपण आहोत असं दाखवावं आणि आपण खरोखर प्रायश्चित्त करीत आहोत आणि त्याबद्दल आपल्याला वाईट वाटते की आपण पापी आहोत आणि आपल्याला त्याचं परिवर्तन करून घ्यायचं आहे आणि म्हणून ह्या उपवासाची आपल्याला गरज आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी आपण जेव्हा दानधर्म, उपवास आणि प्रार्थना ह्या गोष्टीवर भर देतो त्यावेळेला आपलं जीवनाचं परिवर्तन व्हावं हा आपला उद्देश असावा. आणि त्या अनुषंगाने आज आजची वाचनं आपल्याला सांगत आहेत की केवळ ढोंग्यासारखे असू नका, तर आपल्या जीवनाचं पूर्ण परिवर्तन करून बदल घडवा आणि हा बदल आपल्याला खरोखर परमेश्वराच्या सार्वकालिक जीवनाकडे नेईल. आणि म्हणून आपली आपण खरोखर देवाची लेकरं आहोत, देवाच्या मुलाप्रमाणे वागतो आणि त्यामुळे आपण देवाकडे वळावं ही आजच्या वाचनाचा उद्देश आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण परमेश्वराकडे ही प्रार्थना करूया की आम्ही ख्रिस्ती लोक खरोखर देवाच्या इच्छेनुसार चालणारे लोक आहोत.